काल झालेल्या दगडफेक आणि शहरात शांतता आहे पोलिसांनी शांतता राखण्याचं आवाहन करण्यात येत आहे आज शहरातील संवेदनशील भागातून पोलिसांनी पथसंचलन करण्यात आलंय पथसंचलन मध्ये राज्य राखीव पोलिस दल शिघ्र कृती दल जिल्हा पोलीस दलाचे जवान सहभागी झाले होते येणाऱ्या कोणत्याही घटनेला सामोरे जाण्यासाठी पोलीस दल, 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 दल सज्ज असल्याचा संदेश पोलिसांनी दिला आहे सर जे काल जे प्रकरण घडलेले त्यापर्यंत कुठला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि साधारण किती आरोपींवरती गुन्हा दाखल झालेला आहे आतापर्यंत किती आरोपींना अटक करण्यात आलेलं यश आले नमस्कार काल जे नंदुरबार शहरमध्ये दोन समाजामध्ये तणावाच्या परिस्थिती व दगडफेक झाली होती त्या अनुषंगाने रात्री उशीर नंदुरबार पोलीस स्टेशनमध्ये सिटी पोलीस स्टेशनमध्ये सी आर प्रमा क्राईम नंबर फाईव्ह सेवन नाईन ऑब्लिक दोन हजार चोवीस वेगवेगळ्या कलम अनुषंगाने ज्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आहे ऑन पब्लिक सर्वंट आहे आणि त्याचबरोबर थ्री ट्वेंटी फोर जून जुने जुन, आय पी सीचे थ्री ट्वेंटी फोर होते आणि इतर वेगवेगळे कलम लावून रायटिंग त्याचबरोबर अटेम्प्ट टू मर्डर व असॉल्टॉन पब्लिक सर्वंट अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये एकूण पचपन आरोपी पंचावन्न आरोपी आता पावेत तो पोलिसांच्या ताब्यात आणि अटक आहे चौपन्न आरोपी ज्यांचे नाव निष्पन्न ना आहे ते सध्या फरार आहे या व्यतिरिक्त पोलिसांकडे आणि वेगवेगळ्या माध्यमातून जे सी सी टी व्ही फुटेज व मोबाईल क्लिप्स भेटलेली आहे त्यांची अनालिसिस करून या सर्व प्रकरणामध्ये जे जे दोषी आहे त्या सर्वांचे नाव निष्पन्न करून त्यांचा त्यांना आरोपी करण्यात येईल आणि त्यामध्ये त्यांचे सर्वांचे विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल सध्या जे आज आरोपी अटक आहे त्यांना मान्य न्यायालयासमोर हजर करण्याची आता आमची प्रक्रिया सुरू आहे अशी काही तक्रार तर, तर, आलेली नाही आहे यामध्ये एकूण एकवीस एक पोलीस अंमलदार व होमगार्ड वेगवेगळी दुखापतने इंजर्ड आहे गंभीर नाही आहे त्या व्यतिरिक्त दोन त् खाजगी इतर विभागाचे जे खासगी अंमलदार आहे ते इंजर्ड आहे काही सिव्हिल कंप्लेंट अजून आलेली नाही आहे आली तर आम्ही त्यांच्यावर लगेच दखल घेऊन त्याच्याबद्दल कायदेशीर कारवाई करू सलाउद्दीन लोहार स्टार इंडिया वन न्यूज शहादा